म्हणून एकच विनंती करतो, राजकारण न करता मी दोन हजार चौदाला ह्या भागामध्ये खासदार झालो, त्यावेळेस मी आमदार असताना माझी ट्रीटमेंट आणि ह्या भागाचं नेतृत्व दोन हजार चौदाला शिर्डीचं नेतृत्व करत असताना साहेबावर असणारी श्रद्धा या ठिकाणी अधिकारी, पदाधिकारी, मंत्री ह्याचा मान राखून मी रखडलेल्या कामाला पंचेचाळीस वर्ष रखडलेल्या कामाला गती दिलेली आहे आणि गती देण्याचं काम हे आपण सर्वांनी मतं दिलं आहे. म्हणून घाटमाथ्याचं पाणी एकशे पंधरा टी एम सी पाणी आडून या ठिकाणी संगमनेर असेल, अकोला असेल, या ठिकाणी राहता असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल किंवा नेवासामध्ये या ठिकाणी पंचवीस टी एम सी पाणी अडवलं तरच शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि मराठवाड्याचा दोन हजार पाचचा काळा कायदा करणारा, आम्ही त्या काळा कायदा करणारे कोण होते त्यांनी जरा आपलं मन ओपन करून बघितलं पाहिजे की या ठिकाणी दोन हजार पाचचा काळा कायदा जर जायकवाडीचं पाणी गेलं तर हा शेतकरी शिर्डी लोकसभा मतदारसंघ शेतकरी उद्ध्वस्त होईल आणि उद्ध्वस्ताची जिम्मेदारी हे नेते घेणार आहे का? माझा पहिला प्रश्न. रखडलेल्या कामाला गती देण्याचं काय मी बोलणार नाही. जो खासदार ह्या मतदारसंघामध्ये दोन दिवस आझाद मैदानावर मंच चालवत असताना हा खासदार ज्यावेळेस जायकवाडीला पाणी सोडताना त्यामुळे सडा गावामध्ये फळ्या टाकून देणारा हा खासदार जायकवाडीचं आडू म्हणून या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये आम्ही नवले जे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, शेतकरी कम्युनिस्ट पक्षाचे, त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही पहाटे चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत आंदोलन केलेला हाच खासदार आहे.